हो, नाही, राहू दे, आता काढायलाच गणपती काढ. आज ना परी गणपतीची रांगोळी काढते आणि आमची ना आरती झाली. मस्त वाटते एकदम बाप्पा बघायला. पूर्ण झाल्यावर मग दाखवा. मला जायचंय स्वयंपाकाला. पंचासमोर परुबाईनं असं गणपती बाप्पा काढला. हे वा, एकदम मस्त. मला तर खूप आवडला हा बाप्पा. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल कावळा होता का, आज पण कावळा आलाय बघा लगेच. तर बाहेर चुलीवरती ना चकलीची उकड काढून घेणार आहे. आज शेवटचं पदार्थ चकली बनवायची आहे मला. म्हटलं आता चला सकाळ सकाळीच लागावं. 10 वाजले सकाळचे. सगळं काम आवरले, मागे काम काय ठेवायला नकोच म्हटलं. तर 1.5 किलोचं भाजणीचं पीठ आहे, तर एवढी चकली करायची आहे. तर एका प्लेटमध्ये जे मसाला लागतोय ना, सगळे मसाले एकदम काढून ठेवले, जसे की चकली मसाला, तांबडं तिखट, हळद, मीठ, परत आपलं भरपूर असं ना तीळ घेतलेलं आहे. तर चला बाहेर चूल पण पेटवले आणि पाणी पण गरम होते. पाणीला उकळी आली का त्याच्यामध्ये पीठ मिक्स करायचं आहे आणि थोडं त्याच्यामध्ये ना मला तेल पण ओतायचं आहे. तर तेल पण घेते मी बाहेर जाताना. चला अगदी थोडं एक चमच्याभरच तेल मी ओतते ते गरम पाण्यामध्ये. तर चूल पेटवले, पाण्याला अदन पण आलेलं आहे. अगदी थोडं एक चमचा मी ह्याच्यामध्ये तेल ओतणार आहे. आज आभाळ पण आलंय, कावळा घिरट्या घालतोय आणि वारं पण आहे, त्यामुळे इतकं पाऊस येणार नाही. कपडे वगैरे सगळं मी आवरून घेतलेले. तर ह्याच्यामध्ये ना चकली मसाला पण घालून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये ना सगळा मसाला पण घालून घेते आणि चांगली ह्याची ना उकळीच काढते. त्याशिवाय अजिबात मी ना पीठ घालायला गडबड करणार नाही. तर हे बारीक उकळी आले, तरी पण थोडेसे खळखळून उकळी आलेलं ऐकत नाही कधीही. जाळ पण लागलाय आपलं मधुर व्यवस्थित चांगला. बघा पाण्याला ना आपल्या चकलीच्या चांगली म्हणजे असं उकळी आले. तर हे सगळं पीठ आहे का, मी पीठ आहे ना मी झाकून घेतले. तर हे बघा, आणि जेव्हा पाण्यामध्ये आपण पीठ मिक्स करत होते ना, मी मला पाणी जास्त झाल्यासारखं वाटत होतं, तर हे पाणी एवढं शिल्लक ठेवले. काही वाया जात नाही हे पाणी. जेव्हा आपण पीठ मळतो ना, मळायला जेव्हा मी एक्स्ट्रा पाणी घेतलं, हे पाणी नाही वापरायचं, तर हे पाणी मी वापरणार आहे. तर चला, तर इकडे तेल पण ठेवलं मी कडायला. आणि ही जी उकड आहे का, परात घ्यायचं आणि त्याच्यात मळून मळून चकल्या पाडायला घेते. तर असे चकला आधी मी पाडून घ्याले आणि मळून मळून घेते. हेच पाणी मी वापर करते, मळून मळून मग साच्यात भरून घेते. आणि बाकी ती सुंदर छान अशा आपल्या चकल्या तयार होत आहेत एकदम मस्त. ठेवले तळायला. आई का आमच्या ऐका नाही त्या, कारण की वर पावसाचा ढगार आहे, ढगारा कुठंतरी एखादं थेंब पडतंय, तर होईल आपल्या चकल्या पटकन, एकदम मस्त होत आहे चकल्या. चुलीवरती चकली इतकी फास्ट होते. आणि ही जर मोठी कढई तर हाय तेलातच ना किलो 1.25 किलो मी तेल घातलेले 1.5 किलोची चकली करायला, आणि आम्हाला बरोबर 10:45 10:30च्या दरम्यान बसले, 12 वाजले. 2 तासात चकली आवरली. ही जर गॅसवरती करायचं म्हटलं तर छोट्याकडे चार चार चकल्या बसतात, खूप उशीर लागून जातं. त्यात आई भाजू लागल्या की अश्विनी तुझी कंबर दुखते, <laughs> त्यामुळे नकोच लोड, मी बसून काय करू. तर आईंमुळं पण भरपूर झालं. आता आईनं म्हटलं 2-3 घाणे आहेत, माझं माझं मी करते भाजते जावं म्हटलं. तर आई गेल्या आपलं मिस्त्री घासायला. इतक्या सुंदर खुसखुशीत असल्या चकल्या झाल्यात ना आपल्या, खूप छान. परी मला सांगून गेल्या सकाळी की आई मी येईपर्यंत चकल्या झाल्या पाहिजे, कारण की दररोज दोघींचं चालू असते की आज कुठला पदार्थ बनवली, आज कुठला पदार्थ बनवली. इतकंच की बघा थोडं थोड्या क्वांटिटीमध्ये तरी पण सगळं किलो किलो 1.5-1.5 किलोच्या वरच झालेलं आपलं सगळं साहित्य. तुम्हाला चकल्या दाखवते, खूप छान झाले, मस्त आपल्या चकल्या झालेत. गोल गरगरीत एकदम भारी चकल्या खुसखुशीत झालेत. तर तुम्हाला ना तोडून दाखवायची म्हटलं तर कुठली दाखवू, हेच दाखवते. तर ही चकली ही बघा एकदम खुसखुशीत आपली चकली झालेली आहे. तर ही चकली आता मला खावाच लागणार आहे, तर ही पलटायची आहे मला. चकलीमध्ये ना हे बघा अशी पुंगळी तयार झाली आहे आणि खरंच खुसखुशीत आपली चकली बनलेली आहे. तर या सगळे तुम्ही पण छान छान खायला. सुनानी दोघांनी मिळून चकल्या केल्या आणि पटकन तिथनं आवरलं, भांडी कोंडी जेवण वगैरे सगळं झालं. म्हटलं आता चला तुमच्याशी खूप छान अशा वस्तू शेअर करायच्या आहेत. तर आपल्या एक ताई आहे, तर बहीणच ताई कमी पण बहिणीचं नातं जास्त असं झालेलं आहे. तर यूट्यूबमुळं ना मला जशा माझ्या सख्या बहिणी आहेत ना तशा मला ना बहिणी मिळाल्या आहेत. हे एक मला एक मनाला समाधान, सई परला मावश्या मिळालेले. तर त्यांचं एक प्रेम असं असतं की आमच्यात गौराई नाही तर अश्विनी, गणपती आहे तर पण तुझ्या गौराईला मला काहीतरी द्यायचं आहे, असं ताईचं एक खूप हट्ट होता. आणि दुसरी गोष्ट, सणासुदीचे दिवस आलेत आणि सईपरला पण त्यांना असे काही गिफ्ट द्यायचे होते. त्यांनी मला आधी विचारलेलं की म्हणजे पूर्ण देऊ का, म्हटलं काही हरकत नाही. म्हटलं आता ताईचं एवढं हट्ट म्हणजे हट्टच होता की मी पाठवणार म्हणजे पाठवणार, माझ्या लेकीचं आहे, तुझ्या कमी पण माझ्या जास्त. तर ताईचं असं म्हणणं होतं. तर त्यांनी ना काल संध्याकाळी पार्सल आलं, जेव्हा माझा ब्लॉग संपला त्यावेळेस, काल दिवसभरात शूट संपला. म्हणलं आता चला, तर माझे कामच संपले. भरपूर असं ताईने इतकं साहित्य पाठवलंय ना सईपरीला, तुम्हाला आता मी काय सांगू, भरपूर असं ना साहित्य पाठवले. आणि एवढं ज्वेलरी आहेत ना, तर इतकं छान पार्सल, म्हणजे तूट फूट नाही काय नाही, किंवा एका बॉक्समध्ये नाही काय नाही, आपल्या साध्या सुध्याच असं ना असं पॅकमध्ये आलेलंच आहे आपलं हे साहित्य. तर ताईंना पण भीती वाटत होती की म्हणजे अश्विनी काय तुटलंय फुटलंय का, म्हणजे त्यांना पण वाईट वाटेल ना, इतका प्रेमानं ताईने पाठवलेलं आहे. तर सुरुवात मी करते बघा महालक्ष्मीच्या कंबरपट्ट्यापासून. तर एक खोललं होतं मी काल, तर तेच दाखवते. तर हे दुसरी जोडी आहे. तर मला इतकं आवडलं ना, बघितलं बघितलं मला तर आवडलंच आवडलं. जेव्हा मी ताईंशी आत्ता बोलणं झालं फोनवरती, त्यांना पण त्यांचं आणि माझं सेम एकच बोलणं झालं की हा अश्विनी मला पण हे कंबरपट्टा खूप आवडला. खास करून हे ज्यातले गुलाब आहेत ना, हे हे बघा, तर इतकं आवडलं ना खूप. महालक्ष्मीचे कंबरपट्टे दिलेले ताईने. तर हे बघा किती सुंदर आहे ना हे कंबरपट्टा, खूप म्हणजे खूप छान. तर मला तर इतकं आवडलंय ना, खूप आवडलेलं आहे. तर हे बघा असं तर अशा पद्धतीचा कंबरपट्टा आहे, ताईने दिलेला कंबरपट्टा एकदम मस्त, मला खूप आवडला. तर दुसरंही सेम असंच आहे, त्यामुळे मी काही खोलत नाही. आणि खूप छान पॅकिंगमध्ये हे कंबरपट्टा आलेला. आणि सई परीसाठी किती छान प्रत्येक असं गळ्यातल्यांना किंवा कानातल्यांना ताईंनी छान पॅकिंग केले. मी हे असंच ठेवून देणार आहे, जेव्हा सई परी वापरते परत असंच ठेवणार. माझ्याकडे छान बॉक्स सुद्धा आहे. पर्सनली मला हे कानातले खूप आवडते आणि गळ्यातलंही खूप सुंदर आहे. तर हे असं दिसणार आहे गळ्यात घातल्यानंतर. तर कोणही वापरू दे, सई किंवा परी, सेम सेम नको बोलले तर दोघींना वेगवेगळं थोडंसं ना वापरता येईल. ह्या बेतानं ताई चंद्रकोरचं गळ्यातलं खूप छान मस्त. कधीतरी साडी वगैरे आपणही जरी म्हणजे घातलं तर खूप छान दिसणार आहे गळ्यातलं. हे बघा अशा पद्धतीचं. तर मला हे खूप आवडलं हे पण गळ्यातले कानातले. तर ह्याच्यामध्ये आणखीन एक जोड आहे, ते असं आहे, त्यात मी असं टाकलेले फॅन्सी कानातले. जेव्हा बाहेर फिरायला वगैरे जातील ना पोरी त्यावेळेस ते घालते. आणि हे पण खूप छान, जेव्हा घागऱ्यावरती वगैरे ना इतकं हेवी आहे ना हे. तर ह्याच्यावरती कानातलं पण आहे, तुम्हाला आधी कानातलं दाखवते. तर हे बघा, हे कानातलं इतकं जड आणि इतकं छान आहे ना, खूप छान. आणि हे गळ्यातलं आहे, तर घागऱ्यावरती खूप छान दिसणार आहे. इतकं जड आहे ना, खूप छान दिसणार आहे हे. असं अशा पद्धतीचं हे दिसणार आहे छान. आणि त्याच्यावरती कानातले हे आहे, हे कानातले थोडेसे असं इकडे गेलेत, गळ्यातलं असं घ्यायला पाहिजे होतं पण ठीक आहे. तर हे पण गळ्यातलं मी असंच ठेवून देईन. आणि दुसरं आणखीन एक आहे सेम नेकलेस, हे पण खूप छान आहे, हे पण पाठवले. तर मी म्हणते महालक्ष्मीला, गौराईला, म्हणजे महालक्ष्मी पण म्हणतो आम्ही, गौराई पण म्हणतो. तर गौराईला आधी मी हे ना सगळे दागिने घालणार आहे गौराईला. तर हे पण खूप छान आहे, अगदी मस्तच आहे असा सेट गळ्यातला. कोणी सारखं काय तर काय सईपरीचं असतंय. तर हे एक ताईने पाठवलेलं आहे. आणि हे नथ पाठवले ताईने, किती छान पॅकिंग. प्रत्येक जे ज्वेलरी आहे त्याला प्रत्येक असे छान पॅकिंग आहे. तर ही नथ नथ पण दिले ताईने. नथ पण अगदी हेवी आहे, एकदम मस्त आहे नथ पण. नथ पण मी ना असंच ठेवणार आहे सिलिंग पॅकिंगमध्ये, म्हणजे व्यवस्थित असं राहील. आणि हे चाफा आणि हे कानातले दिलेलं आहे. तर हेही कधी बाहेर वगैरे जेव्हा फिरायला वगैरे जाऊ, सई थोडी मोठी झाली एक वर्षाची, आणखीन एक वर्षाने मोठी झाली किंवा ड्रेस वगैरे घातले त्यावेळेस मस्त दिसेल हा कानातलं. तर अशी आहे दुसरी पण कानातली जोडी. तर हे पण मस्त पॅक करून ताईंनी पाठवलेले आहे. आणि सईपरीसाठी छान असे ना मोत्याचे हार आहेत. आणि हे ना आपलं ऑक्साईडची ठुशी आहे, मस्त आहे ह्यात पण. तर तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये कानातले पण आहेत, नथ पण आहे, दाखवते, मस्तच आहे. ऑक्साईडची ठुशी एकदम छान आहे हे पण. तर ह्याच्यावरती बघा कानातलं पण आले आणि नथ पण आलेली आहे. तर ह्याची पण पॅकिंग आणि ऑक्साईडचे जसं की नवरात्रमध्ये किंवा सईच्या गॅदरिंगमध्ये ना मी गेल्या वर्षी 150 रुपये भाडं दिले मी ह्या दागिन्याला. तर त्याचं एक डोलीडा म्हणून यूट्यूबवरती मी टाकलेलं पण आहे. बाजारात किती छान वाटतंय. तर हे गरब्यामध्ये ना जेव्हा आम्ही गावात जातो, घागरा वगैरे सोय वगैरे घालून जाते, त्यावेळेस मस्त आहे हा दागिना. आणि त्याच्यावरती ना असे कानातले पण आहेत, एकदम छान. आणि हे पण ड्रेसवरती ना घालण्यासाठी इयरिंग्स आहेत. जेव्हा बाहेर सई जाईल ना फिरायला त्यावेळेस देता येईल. हे पण मस्त आहेत कानातले, एकदम बेस्ट. आणि मला सगळ्यात जास्त जे आवडलंय ना गळ्यातलं, तर हे खूप छान आहे. डिझाईन इतकी छान आहे ना याची, खूप छान डिझाईन आहे याची. तर हे पण दाखवते. तर खास गौराईसाठी, सईपरीसाठी ताईंनी जाऊन बाजारात खरेदी करून आणलेले. तर हा दागिना मला खूप आवडला, हा एकदम मस्त. आणि त्याच्यावरती असे ना कानातल्या इथं मॅचिंग सेम हत्तीवाले कानातल्या इथं.
सेम एकदम मला हे आवडलंय, सगळ्यात जास्त आवडलं मला हे. आणि असंच एक कानातलं आहे, मी कधी तर नाही वेअर करेन. अगदी मस्त आहे, साधं सिंपल, जडवाला नाही काही नाही. तर हे कानातली अशी जोडी मस्त असं पॅक करून दिलेले आहे आणि व्यवस्थित आलेलं सुद्धा आहे, पुण्यावरून आलेलं आहे हे सगळं. तर अगदी मस्त पार्सलवाला पण अगदी व्यवस्थित घेऊन आलेले आहे. आणि महालक्ष्मीसाठी दिले ताईने, ते एक दाखवते. तर सगळ्यात जास्त माझं फेवरेट ह्याच्यामध्ये जर काय आलंय ते सांगते तुम्हाला. तर हेच तोरण आम्ही गौरीच्या दिवशी जेव्हा गौरी आगमन करते ना आपल्या घरी, त्यावेळेस मी मेन दरवाजाला हेच तोरण लावणार आहे. हे बघा किती सुंदर तोरण आहे. तर ताई तिच्यासाठी आणि माझ्यासाठी सेम टू सेम घेतलेले, फक्त कलर थोडा थोडा वेगळा. तर माझा पिवळा लालवाला आहे, त्यांचा पिंकवाला आहे. मस्त आहे ना तोरण. तर तोरण असं घेतलेलं आहे दोघींना सेम टू सेम. तर हेच तोरण मी रविवारी ना मेन आपल्या दरवाजाला लावणार आहे. तोरण पण ठेवून टाकते. आणि आपलं हे असे छोटेसे तोरण असे दोन महालक्ष्मीलाच त्या दिवशी मी यूज करणार आहे. तर इतकं छान असं गिफ्ट पाठवलंय ना ताईंनी, आणि सगळं असं छान हेवी हेवी असं बिना एवढं त्यांनी पाठवल्यासारखं बिना आवडतं असं काहीच नाही. आणि दोघींनाही सईपरला भरपूर असं आवडलेलं आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. तर मस्त आहे तोरण, तर मला खूप आवडले. खास करून मला कंबरपट्टाच माझ्याकडे खरं जर सांगायला गेले तर महालक्ष्मीला माझ्या कंबरपट्टा बिलकुल नव्हता, अगदी साधावाला होता आणि तो तुटायची पण घाईला आला होता. तर आता ह्या वर्षीपासून हे कंबरपट्टा मी महालक्ष्मीला ना असं ना घालणार आहे. तर छानच आहे, कलर पण मस्त आहे. तर कसे दागिने आहेत हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चला, चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा अजिबात.